SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
सोमेश्वर तलाव सुशोभीकरण कामाची गुणवत्ता तपासणार असल्याचे तसेच यासाठी अधिकाऱ्यांची नियुक्ती केली असल्याचे लेखी पत्र जिल्हाधिकारी कार्यालयाकडून आज मिळाले. गेल्या 7 दिवसांपासून सुरू असलेल्या युवक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या साखळी आंदोलनास अखेर यश आले. नगरपालिकेचे अधिकारी रघुनाथ मोहिते यांनी आज आष्टा शहर युवक राष्ट्रवादीचे अध्यक्ष शिवाजीराव चोरमुले यांना पत्र दिले. त्यामुळे आंदोलनकर्त्यांनी आंदोलन थांबवले. शिवाजीराव चोरमुले यांच्या आंदोलनासमोर अखेर प्रशासन झुकले. आंदोलनकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी केली. आष्टा नगरपालिकेच्या वतीने नैसर्गिक सोमेश्वर तलाव नष्ट करून सुशोभीकरणाच्या नावाखाली कोट्यावधींचे कर्ज काढून केवळ टक्केवारीसाठी काम सुरू आहे असा आरोप करीत त्या कामाची वालचंद महाविद्यालयाकडून तांत्रिक तसेच गुणवत्तेची तपासणी झाली पाहिजे, तोपर्यंत काम बंद ठेवून संबंधित ठेकेदार यांचे बिल देण्यात येऊ नये या मागणीसाठी आष्टा शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने साखळी उपोषण आंदोलन सुरू करण्यात आले. आष्टा शहर युवक राष्ट्रवादीचे अध्यक्ष शिवाजीराव चोरमुले यांच्या पुढाकाराने हे आंदोलन करण्यात आले होते. सोमवारी आंदोलनाच्या 7व्या दिवशी आष्टा पालिकेचे उपमुख्याधिकारी रघुनाथ मोहिते यांनी आंदोलन करताना जिल्हाधिकाऱ्यांचे लेखी पत्र देऊन आंदोलनकर्त्यांच्या मागण्या मान्य केल्या. जिल्हाधिकारी सांगली यांनी दिनांक 14 जुलैपासून सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांची चौकशी अधिकारी म्हणून नियुक्ती करून वालचंद अभियांत्रिकी सांगली यांच्याकडून तपासणी करून अहवाल सादर करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. या आशयाचे लेखी पत्र पालिकेचे अधिकारी रघुनाथ मोहिते यांनी शिवाजीराव चोरमुले यांच्यासह सहकाऱ्यांना दिले. स्वराज्य मराठी न्यूज चॅनलसाठी सुधीर रुगडे, आष्टा.